भाई भारी <laughs> नंबर प्लेट मुले हे लागले, तर आता IND वाला लावून घेतोय. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Jaymhatre vlogsमध्ये. खूप मोठा गॅप झाला भाई आणि तो भरायला मी आलेलो आहे. तर आम्ही फॅमिलीसोबत, म्हणजे माझ्या मावशी आहेत सख्या, तर फॅमिली फिरायला चाललो आहे. तर लोणावळ्याला चाललो आहे भाई. एक नंबर पाऊस पण चालू झाला आहे, धमाल येणार आहे. तर चला व्लॉगला लास्टपर्यंत बघा. Let's go. तयारी वगैरे झालेली आहे. तर आता सगळ्या बॅगा बिग्या घेऊन निघतोय आम्ही. 7 वाजून गेलेत. पाऊस पडायला चालू झालाय. तर इथे सगळ्या बॅगा बिगा आणून ठेवतो एक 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 करून. आणि सोनू आलेला आहे आपल्याला न्यायला, आपला मित्र आहे. फाउंटनपर्यंत सोडेल, मग तिकडून आबी हे लोक मग भेटतील आम्हाला. म्हणजे मालजीपाड्यावरून ते लोक येतील फाउंटनला आणि मग आम्ही जाऊ मोगरपाड्याला, ओवला. तिकडे मग सारिका मावशी येईल, प्राची, सर्वेश लोक. गॅस पण घेतलाय. तिकडे सगळं जेवण वगैरे बनवणार आहोत ना म्हणून.
पाणी उडी याच्यात गबोटे पिले मी.
<laughs> चला बाई निघतोय आता. <laughs> जिमला चाललाय कुठे? जिमला. 8 वाजलेत. आम्ही फोनावर फोन करतोय, कधीपासून आलाय, अर्धा तास झालाय. फाउंटनला उभा आहे तो, फोनावर फोन करतोय. तर चला बाई फटाफट पोचतो. फाउंटनला पोचलोय आणि गाडीमध्ये सगळं सामान लोड केलंय. फ्रॉन्क्स आहे आणि पुढे आर्टिगा आहे. छत्र्या बित्र्या सगळं. चला मावशी निघालो. रेडबुल घेतलाय.
आपण काय माहितीये, आपलं सगळं जेवण रेडी आहे आपलं.
जेवण रेडी आहे आपलं, सगळं घेऊन आलोय. चला बाई मी ड्रायव्हिंग करतोय. अखिया में सोए ते बॅग घे.
हे मागडा
मग मागे काय जागा आहे, <laughs> भरली गाडी.
पैशांच्या मग.
मुले मला.
चला बाई, गणपती बाप्पा मंगल मूर्ती की जय.
मोरया. एकविरा माते की
चला निघालोय आता.
हे काढू का मग? हे काढू?
काढ काढ.
सेजल काढू का?
<laughs> या बघ बसले सर्रू.
कसं काय खोलाची सगळे गाडी चालली.
अरे ओके ओके, चला सर्रू.
चालेल.
प्राची कोरोना पॉझिटिव्ह. चला बाई, दोन गाड्या आहेत, फ्रॉन्क्स आहे आणि आर्टिगा. चला बाई, तिघा बहिणीचा एक गाडीन बसले आर्टिगामध्ये, आम्ही बच्चा पार्टी फ्रॉन्क्स मध्ये. आम्ही आता मुगरपाड्याला पोचलो, ओवला. ए मम्मी, पदर घे.
ती मोठी बॅग याच्यात टाक.
मोठी बॅग. Okay okay. Thana.
2 लावा गेले.
9:07. मी बी झोपलो नाही, 2:30 वाजेपर्यंत झोपच नव्हती येत मला. चला बाई, 9:23 आणि ट्रॅफिक चालू झालेली आहे. लेट निघायचं हेच आहे, ट्रॅफिक भेटते. आता काय भोगायला लागेल ट्रॅफिक. चला, दुसरी गाडी आपली, सर्वेश पाटील बसलेत पुढं. 10:14ला एक्सप्रेस वे चढतोय आम्ही. बाई, ट्रॅफिक बघा एक्सप्रेसला, ट्रॅफिक.
चांगली मुलगी नाही रे ती. कोण कोण
कोण नाही इथे, आईस्क्रीम नाही भेटत, सॉरी सरू. बाई, या ट्रॅफिक मध्ये वैतागलो बाई, काय ट्रॅफिक आहे. 40 मिनिटं दाखवते, 11:42 झालेत आताचे. वैतागलो ट्रॅफिक मध्ये बाई. भारी <laughs> नंबर प्लेट मुले हे लागले, तर आता IND वाला लावून घेतोय.
परत पाहिजे.
पाचशे लावले. हे लागलं नाही नी.
आता मजा नाही वाटत
हे लागलं नाही अरे नीट.
बंद हा ना.
निघणार नाही का? हे बघा बाई, काय वाट लागले.
1500 मच्छी परत.
IND लावायची पाली आले. चल बाई,
गाईस, आता आम्ही निघतो.
निघता, आमचा लॉस जाईल.
ए थांब.
नंबर प्लेटचा टेन्शन नाही आता, पण लॉस झाले थोडासा.
अरे तुम्ही काय <laughs> काय लॉस थोडासा?
1500.
1500चा लॉस जाईल.
पहिल्यांदा बोलला 2500.
हा आले भाऊ.
2500 हजार पहिलाच होता ना बाई. फुकटचा पैसे गेले ना आमचा नंबर प्लेट मध्ये. आता जाऊ दे, आता 16 आपली नंबर प्लेट लावून घेतल्या, निघाले आम्ही एकविराई मार्ग आणि स्टार्ट करूया.
आम्ही
32, 32 minutes heavy traffic. लोणावळ्यामध्ये traffic असे.
तो सुरू करते बिना किसी.
आपण त्यांच्या आलो पाहिजे ना.
किती मिनिटं लागतील पोचायला?
थांब एक मिनिट, आहे सांगते. ए मामूस, टाइम सांग. 32, 13 किलोमीटर.
चला.
ट्रॅफिक बघा, पण आपल्याला इथून लेफ्ट दाखवते भाई. आपल्याला आपला गुगल मॅपला आपले घरांचं आहे, तर त्यांनी चांगलं आपलं विचार केलाय.
चांगलं असेल.
पोलिसांचा तर वाईट विचार केला. 1500चा नुकसान. 1500 मध्ये थंडा बिंडा सगळं आले असतं आमचा. चला जाऊ दे. चला बाई, पोचलोय आता आम्ही. फार्म हाऊसवाला येतोय, चावीसाठी थांबलोय सर्व.
इडली खाली तुम्ही.
एक
काम करणं आहे, उभे उभे जाऊ शकता जेवढं आपलं गाडी.
याच्या का बाहेर जातो माहिती फिरा 7-8 दिवस तसं.
बाई, सकाळपासून एक अन्न नाही गेले पोटात, नुसतं पाणी पिऊन दिवस चाललाय. ते पण पाणी आत्ता पिताव. चला बाई, ये आहे आभी घुसला आतमध्ये. स्विमिंग पूलवाला पाहिजे होता, पण आमचं टायमावर ठरलं तर आम्हाला भेटणं आता तर मुश्किलच आहे भेटणं स्विमिंग पूलवाला. मग साधावाला आहे, म्हणजे चांगलं आहे, म्हणजे मावशाच्या मित्राच आहे. मस्त आहे साधं ना.
फुकट नाही.
फुकटमध्ये आहे, मावशाच्या मित्राचा. ही स्पीकर आहे.
अरे मग तुला माहित नाही या तू गेल्या वर्षी.
आई तू बी आलता? हे स्पीकर कसला? जा ती गाडी घे जा आतमध्ये.
चला बरं वाटतं. त्या बँकेवर काढतो चल.
एकविरा माते की जय जय.
जय. हे बघा भाई, यो एक बेडरूम आहे, हॉल.
सेजल,
यो बेडरूम लॉक आहे, त्यांचा पर्सनल असेल. आणि किचन आहे मस्त, सगळ्या भांड्या बिंड्या आण. हे बघा,
अरे वा, भांडी बिंडी आहेत बाबा.
मग सगळं आहे. लाईक करो, शेअर करो. आबीची मित्र आले तर त्यांच्या स्विमिंग पूल मध्ये पोहायला जायचा प्लॅन चालू आहे. <laughs> बाय बंदे लोग घुस गए, सामान लेके पहुंच. ही गाडी खोलो ना, ही गाडी चावी तुझ्यात आहे ना, खुल्लीच आहे. ओ बाई, सगळं सामान हे बघा कसं जायले. <laughs> हे घे जेवण बिवण आहे, चल घे चल मम्मी, हे घे ताटल्या जेवण बिरी. हे घे प्राची, ते काय बघतस? काय काय?
हल्लू.
हा चला बाई, जेवायला बसलोय आम्ही आणि आपल्या आपल्या घरून आणले सगळं काय ना काय, भाकऱ्या विकऱ्या, भाकऱ्या बघ कवऱ्या आणल्या, साठे क्रिस्पी आमलेट. ये ना मध्ये.
हे ताईला रोटी दिस ना मांड्याचा पोरांनी ते.
1 वाजलेत आणि अन्न पोटात.
हे ती टेबलावर ते काढा कोणतरी त्याने
क्रिस्पी
भाऊजींना ते सांग. ताई जाऊची भाकरी घेतली.
अय्या, ए तुम्ही क्रिस्पी खपवली.
कर्दी, सुकी कर्दी.
अरे तिला दिस ना. हाताशी तोडले, हाताशी तोडले.
एक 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 क्रिस्पी का मुगाची भाजी पण आहे. बाई, काय वातावरण आहे, कॅमेरामध्ये समजणार नाही तुम्हाला, पण एक नंबर वातावरण आहे आणि एकदम थंडावा.
काय कॅन्सल होता तिथे?
काय थंडावा वाटतोय बाई, एक नंबर.
कोंबड्या का आणले नाही बाटला? ये बारकी शाळेत जा.
दुपारचे 1:30 आणि जेवून घेतले. सकाळपासून नाश्ता नव्हता केला.
आता स्टॉक आणायला चाललं, स्टॉक आणायला.
स्टॉक आणायला चाललोय, चिकन, पाणी, या त्या सगळं.
एक भले एक खोल चल काचा खोल.
काचा खोलू, गरमी बा. वर. चला बाई, आलो आता. हे पायथा आणि इथून चढायला आहे. गाडी पार्क केले, इकडून पाणी वगैरे घेतोय, बाटला आणि चिप्स वगैरे खायला. जेवलोय, मस्त हवा सुटले आणि थोडा हलका हलका एकदम पाऊस पडतोय, एकदम हलका हलका. चिकन बघायला गेलेलो, बंद आहे सगळं चिकनचं. आता संध्याकाळीच घ्यायला लागेल.
इकडे इकडे.
सोन्या. चला बाई, चाललेलो तर चिकनवाला होता, तर 2.5 किलो फक्त फ्रायसाठी, रातसाठी फक्त फ्राय करायला, तर मॅरिनेशन करून ठेवतो. बाकी जे ग्रेव्हीचं आहे ते नंतर संध्याकाळी घेऊ डायरेक्ट फ्रेश. चला चला, निघालोय चिकन घेऊन. बँड गर्दी आहे, एवढी पण नाही पण आहे. सॅटरडे आहे तर त्या हिशोबाने एवढी काय नाही वाटत, वरती गेल्यावर समजेल रे.
एवढी काय नाही वाटत. काय नाही.
पण <laughs> सगळे इथे एन्जॉय चालू आहे बाय. बँड बिंड लोक मस्त एन्जॉय करतात. चला बाई, 2 कॅनबेरी घेतले दादा इकडून. आता बस, आता काय नाही घ्यायचंय. स्प्राईट वगैरे संध्याकाळी घेऊ. आता मॅरिनेशन करतो आणि लगेच थोड्या वेळाने दर्शन घ्यायला निघतो आईचं.
हा पुढची गेट आहे.
काय माहिती गाणं काय वाजतंय आपला आहे आहे काय बँड वाजितन कडक. तम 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 काय वाजितन यार कडक. काय तिथे मस्त काय वाजत.
चला बाई, दुपारी झोपलेलो, 5:30 झालेत. आता आम्ही निघालोय दर्शन घ्यायला. एकच गाडी घेऊन जाऊ, सगळे नाही येत आहेत.
जाऊ.
चलो, आर्टिगा घेऊन चाललोय.
अजून केवढे नवीन नवीन बंगले वगैरे बांधायला घेतात मम्मी इकडे.
चला बाई, डायरेक्ट वरती चाललोय गाडी घेऊन अर्ध्या पार्किंग मध्ये, मग तिकडून चालत जाणार आहोत. चला बाई, पोचलो आता 5:31. चलो चलो, पोचलो. खूप थंडावा आहे, घाम पण निघते आणि थंडी पण लागते. गर्दी बघा. चला बाई, हाय गर्दी एवढी पण नाही पण आहे. गर्दी. चला बाई, 6:20 आणि आम्ही पोचलोय. खूप गर्दी होती बाई. चला बाई, मस्त दर्शन झाले. 6:30 वाजलेत आणि बाहेर ब्रास बँड वाजतोय. पटापट जातो ऐकायला. बंद पण झाला बघा. हे बघा बाई, लाईन आहे. थंडावा आहे, मस्त थंडावा.
आता पायथ्याशी आलोय खाली. चला मित्रांनो, पायथ्यावर आरती पण भेटली आणि दर्शन पण मस्त एक नंबर झाले. आता 7:11 झालेत, आम्ही निघतोय रूमवर. सगळं जेवण वगैरे बनवायला लागेल आता.
अरे पिकनिक आहे यांची.
कॉफी पार्टी बघा, मस्त एन्जॉय करतायत, नाचतायत. चला पोचलो. ओ बाय, चिकन रेडी आहे चिकन. आम्ही चहा पिऊन आलो. हे काय आहे बाई? दुपारी हे आणलेलं, मॅरिनेशन करून ठेवलं चिकन, तुम्हाला दाखवायला विसरलो. आलो, मॅरिनेट केलं आणि झोपून गेलो तसंच. तर आता फ्राय करतो. चला बाई, फ्राय चालू झाले आणि एक नंबर गाणे वाजत आहेत तिकडे बँडवाले. आता थांबलेत, मस्त आनंद घेतोय, पकोडे तळतोय. बघा बाई, गाणे वाजवतात मस्त. चलो बाय.
गेट पे नाही खुलत.
काय?
गेट पण नाही खुलत.
सॉरी सॉरी साहब, काम से मत निकालो. हा, ए भेटलं पगार कम.
पगार कमी, पगार कमी.
ए ब्रिजर भेटल्या नाही?
नाही ना.
बाबा बाबा, स्टॉक बघा केवढा ब्रिजरचा. बाबा बाबा, आवरा स्प्राईट. चल उचल. पहिला कॅनबेरी आणि स्प्राईट पिऊ, मगशीन ब्रिजर. छोटो ऑर्डर ले, चल फटाफट. एक दोन चिकन फ्राय आणि दोन काय तुमचं चिकन करी होतं ना मॅडम, आणि 17 रोट्या ना. ठीक आहे. चला बाई, पार्टी बसलेली आहे. गाणी चालू आहेत, पार्टी मस्त आनंद घेतोय.
चला बाई, ब्रिजर चालू आता. अरे टाळ पक्क मजबूत आहे, लागे नाही तुला हे असाच. अप्सरा. कुठे निघाली घाडूनच.
तर काय टाला लावले आम्ही.
टाळा लावले.